आज बहुजन विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी हातात घेण्याची मागणी आहे गेल्या सहा महिन्यापासून मुळागड आपण त्याचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत शेतकऱ्याला सशस्त्री कर्ज माफ करायला मागणी बहुजन विकास आघाडीचे ते महाराष्ट्र शासनाचे मान्य केले नाही मुलावर हातामध्ये रुम्ण घेऊन शासनाला मागणी करतो इथल्या शेतकऱ्याला निराधार आपण न्या इथल्या सर्वसामान्य नागरिकांना न्याया द्या शेतकरी दररोज तीन शेतकरी मराठवाड्यामध्ये आत्महत्या करतात तरी सगळी कर्ज माफ होत नाही नुसतं घोषणा नको दोनशे तोशा आमदार एकत्र होऊन एकमेक ठराव घ्यावा नम्राखा आंदोलन सहा महिन्यापासून मागच्या वेळेला बहुजन विकास आघाडीच्या वतीनं काटी मोर्चा केला त्यानंतर सहा सामान्यापणे पैसे वाढवून पैसे त्यांना पंढरवाही काय खावं औषधी वाजता पैसे लागतात त्याचा आधार आहे मग मोठे आनंद लोकांसाठी द्यावं ही मागणी होती बहुजन विकास आघाडीचे प्रीप मित्र आणून ते मित्र आहे मीटर बदलून पीठामधून मीटर आणून सर्वसामान्य अन्याय करण्याचे काम या ठिकाणी सरकार करतोय हे त्वरित रद्द करण्यात यावं ही बहुजन विकास आघाडीची मागणी आहे कष्टकरी शेतकरी शेतमच निराधार आपण बेरोजगारांना दरमहा दहा हजार रुपयाचं अंदाज द्यावं ही बहुजन विकास आघाडीची मागणी आहे मुलांनी आज खंडावर रुमे घेऊन शासनाला गळ करण्यासाठी हे रुम्य सत्ताचे आंदोलन करतात यावरही शासन माहिती बहुजन विकास अभियान विविध अंदाज दिनाच्या वतीने बरोधी विकास अभियानचे होते खरं आंदोलन धर्माचे लोक देत आणि असंच आंदोलन सांगू आमचा नंतर खुर्चा नंतर खुर्चा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक शेअर व सबस्क्राईब करा